मित्रांनो, अनेकांनी कॉमेंट करून प्रश्न विचारला होता की तुम्ही सुनिताताई आंधळे यांच्या प्रकरणावर का बोलत नाहीत? मित्रांनो, मी विना पुराव्याचं कधीही बोलत नाही. प्रत्येक शब्दाला जर पुरावा असेल तरच बोलतो. नाण्याची दुसरी बाजूसुद्धा आपण ऐकून घेतली पाहिजे किंवा सुनिताताई आंधळे यांची बाजूसुद्धा समोर आली पाहिजे. आणि आज अण्णासाहेब आंधळे यांचा जो व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून असं लक्षात येत आहे की या प्रकरणाला दुसरी बाजूसुद्धा आहे. म्हणजे या प्रकरणातून पुढं काय आहे ते तर मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात ठेवा, वारकरी शिक्षण संस्था जवळपास माझ्या जेवढ्या पाहण्यात आहेत 70-80% एकदम निर्दोष आहेत. परंतु काही वारकरी संस्थांमध्ये जे गैरप्रकार घडलेले आहेत ते सुद्धा सत्य आहेत. लक्षात ठेवा, अगदी मुलावर सुद्धा अत्याचार झालेले आहेत. हे जरी सगळं खरं असलं याचा आढावा सुद्धा शासनाने घ्यायला हवा आणि वारकरी शिक्षण संस्थांसाठी नियमावली बनवायला हवी, CCTV कॅमेरे हवेत आणि अशा अनेक गोष्टी असायला हव्यात जेणेकरून मुलांचं शोषण होणार नाही किंवा मुलींचं शोषण होणार नाही. परंतु येथे सुनिताताई आंधळे प्रकरणामध्ये जे प्रकरण घडलेलं आहे, अण्णासाहेब आंधळे यांनी ज्या मुलीला ते घेऊन आले होते, लक्षात ठेवा, त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे कॉल रेकॉर्ड्स वगैरे सगळं काही दाखवलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की माझं त्या मुलीसोबत 1 वर्षापासून अफेअर सुरू आहे दोघांच्या सहमतीने. अगदी मुलीनेच सांगितलं होतं की आपण पळून जाऊन लग्न करूयात आणि अशा पद्धतीने मुलीच्या सहमतीने ते दोघे आले होते आणि त्यांनी सुनिताताई आंधळे आणि त्यांचे पती अभिमन्यू आंधळे यांची मदत घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला, नाही केला असं नाही, परंतु सुनिताताई आंधळे यांनीच हे प्रकरण पोलिसांमध्ये नेलं. आणि लक्षात ठेवा, मग या प्रकरणामध्ये अगदी साहजिक आहे, जर अण्णासाहेब आंधळे त्यांचा नातेवाईक असेल किंवा त्यांच्या गावातील असेल आणि अशा प्रकरणी जर एक जवळच्या म्हणून त्यांना फोन करणं साहजिक आहे किंवा तिथं जाणं साहजिक आहे, अशा घटना कोणाबाबतीतही घडू शकतात आणि ही घटना सुनिताताई आंधळे यांच्या बाबतीत घडल्याचं दिसत आहे. आणि वरवर पाहिल्यानंतर तरी यामध्ये सुनिताताई आंधळे तरी 100% निर्दोष होतात. आता पुढे हा पोलीस तपासाचा भाग आहे, परंतु ज्या स्ट्रॉंगली अण्णासाहेब आंधळे म्हणत आहेत त्या व्हिडिओची तुम्हाला कॉपीराईटमुळे तुम्हाला तो व्हिडिओ दाखवू शकत नाही, परंतु त्याची link, पुराव्याची link तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या पुराव्यानुसार दोघांच्या सहमतीने ते गेले होते. आता येथे आंतरजाती विवाहाचा सुद्धा मुद्दा आहे, मुलगी ही दुसऱ्या जातीतील आहे. आता येथे सुनिताताई आंधळे एका जातीचे आहेत म्हणून लगेच इतर जातींनी त्यांना टार्गेट करण्याचं काही कारण नाही. लक्षात ठेवा, चुकीला चूक म्हटलं पाहिजे, बरोबरला बरोबर म्हटलं पाहिजे. सक्का भाऊ जरी चुकीचा असला, स्वतःच्या जातीतला जरी माणूस चुकीचा असला, स्वतःच्या जातीतला नेता जरी चुकीचा असला तरीसुद्धा चुकीला चूक म्हटलं पाहिजे आणि त्यानुसार मी काम करत असतो. आणि या प्रकरणामध्ये मला सुनिताताई आंधळे तरी वरवर दृष्ट्या निर्दोष वाटत आहेत. हा त्यांनी आता 4-5 मजली बिल्डिंग बांधली किंवा गाडी घेतली वगैरे वगैरे, त्यांनी एवढी संपत्ती कुठून कमवली, हा चर्चेचा विषय असू शकतो. आता माझी आणि त्यांची तर कधी आयुष्यात भेटही झालेली नाही, लक्षात ठेवा. माझी आणि त्यांची कधीही आयुष्यात भेटही झालेली नाही, ओळखसुद्धा नाही. मागच्या वेळेस ज्या वेळेस त्या सुषमाताई अंधारे यांच्यावर ज्या बोलल्या त्याबाबतसुद्धा माझे त्यांच्यासोबत मतभेद आहेत, त्यांच्या मताशी मी अजिबात सहमत नाही. तरीसुद्धा कारण जी भाषा त्यांनी वापरली होती, सुषमाताई अंधारेचं नेमकं प्रकरण काय आहे हे समजून न घेता जी टीका केलेली होती ती सुद्धा अत्यंत चुकीची आहे. त्याबाबत त्यांचं मी कदापिही समर्थन करणार नाही. परंतु या प्रकरणामध्ये मात्र सुनिताताई आंधळे मला 100% निर्दोष वाटतात आणि हे प्रेम प्रकरणातून झालेलं प्रकरण आहे. आणि याचे त्या मुलाकडे संपूर्ण 1 वर्षाचे मुलीने केलेले जेवढे कॉल्स आहेत किंवा त्या दोघांमध्ये जेवढं संभाषण झालेलं आहे हे कॉल डिटेल्स आहेत. आणि सध्या डिजिटल युग आहे, डिजिटल युगामध्ये हे पुरावे आता लपून राहत नाहीत, लक्षात ठेवा. आणि जर असं असेल तरी एखाद्याला विनाकारण असं बदनाम करणं, काही जे न्यूज चॅनल्स आहेत केवळ आपल्या व्ह्यूजसाठी, काही TRPसाठी उगाच एखाद्याला आरोप करणं, बदनाम करणं अयोग्य आहे. प्रकरणाची पूर्ण माहिती घेणं अगोदर आवश्यक आहे. नाण्याची दुसरी बाजूसुद्धा घेणं, विचारात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि ही विचारात घेतल्यानंतरच, दुसरी बाजू ऐकल्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि माझं मत मांडलेलं आहे. तुमच्यासाठी ती link डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपल्या सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.